तर गुड मॉर्निंग दोस्तो, आज मी चाललो आहे मुळशीला. चुलत भावाचं म्हणजे कानेमतात नाव आहे त्याचं, पण बाबू म्हणतात. तर त्याचं लग्न आहे परवा दिवशी बुधवारी. तर त्याच्या जे सवासणी वगैरे असतात त्या आज आहे आणि सुट्टी पण आहे मला, त्यामुळे चाललो आहे मी, वैष्णवी आणि अन्वी. तर लग्नाला काय मी जाणार नाही आहे, सुट्टी नाही मला त्यामुळं. तर सवासणी आहेत तर तिकडे जाणार आहे, नंतर पूजा आहे त्याला पण जाणार आहे. सो चला आता जाऊया मुळशीला. ये रे अपनी बाइक, इस पे जाने वाली मुळशी को. ये देखो हेलीकॉप्टर भी आ गया हमारा, आपको दिखाता हूँ. इससे जाने वाले थे लेकिन वो कैंसिल हो गया अचानक से, इसलिए फिर हम जा रहे हैं एक बाइक लेके. चलो फिर जर्नी को स्टार्ट करते हैं. और देखो अन्वी आणि ती इथं रेडी होऊन थांबले, गेट लावायचे त्यामुळं. देखो लडकी डरी न रही, घाबरतच नाही पोरगी. ते बघा कशी बघते ती. काय तुला करायचं ब्लॉग? हाय म्हण, हाय, हॅलो म्हण, हॅलो.
हाय करा, हाय करा, हाय.
चला म्हणा मुळशीला चला. कुठे चालली तू?
दादाकडे म्हण, दादाकडे चालली म्हणा.
दादा दादा कुठे चालली?
म्हण का दादा
इकडे बघ, कुठे जायचंय, कुठे जायचंय?
Amazing!
आता मी पोहोचलो इथं मुळशीला, म्हणजे एक 15-20 मिनटं झाले. पाणी वगैरे पिलो, चहा आहे. आणि इथं जर का वातावरण आहे बाबी काहीच नाही, एकदम चिलमध्ये. हा बघा झाडं, इथं लगेच धरणाचं पाणी आहे, मुळशी धरण आहे. थांब थांब आलो. और देखो उधर कलिंगड़ खाने के लिए बैठे, वो मेरे को बोला रे. इथं आम्ही लहानपणी लय यायचो, म्हणजे सुट्टी असेल तेव्हा खेळायचो. इथं एक हे स्विमिंग पूल आहे, त्यामध्ये पोहायचं आहे. आणि ह्या रोडनी गाडी गाडी खेळायचं आहे. हे बघा हे स्विमिंग पूल कसं आहे, इथं वरपर्यंत पाणी असायचं. आणि हे पण खाली एक असे दोन स्विमिंग पूल आहेत आतल्या टाकीसारखं आहे थोडंसं. आता पाणी घाण आहे, पण आधी लय भारी होतं. इथे जांभळी झाडं, खाली सगळी आंब्याची फणसाची झाडं आहेत. पलीकडं आहे तो बंगला आहे. लहानपणी लय मजा असायची, सगळी पोरं असायची इकडं गावाकडचे, इथली तो राडा असायचा खाल्ला एकदम. हे कट्टा संध्याकाळच्या वेळेस सनसेट इथं बघून बसायला
तू समझा? हाँ। नहीं, तू समझा नहीं।
बघायला एकदम भारी मजा यायची. हे बघा इथं धरण आहे हे मुळशीचं.
इथं पाणी दिसतंय का बघा, इथं पाणी इथं इथं. आणि पलीकडं समोर आहे ती वाघवाडी आहे तिकडं. तिथे एक वाघ दिसतो असं, ते डोंगर आहे, त्यावरती झाड आहेत, त्या झाडाने बरोबर असं वाघ तयार झालेला आहे. आणि हे बघा जांभळाची बिंबळाची झाडं भरपूर आहेत तिथं, आंबे बिंबे भरपूर आलेत बघा. मजा यायची आधी, आता काय सगळे कामाला बिमाला लागलेत सो. आणि सुट्टीमध्ये आता कोणी येत नाही. फणस बघा किती आलेत, दोन झाडं आहेत हे तर बघा केवढे, हा बघा पूर्ण झाडं भरले, दोन झाडं आहेत. इथे एक किती आले बघा फणस. कोणा कोणाला फणस आवडतात कमेंट करून सांगा नक्की, पाठवतो मी. हा ना तात्या कलिंगड खातात. काहीतरी सांग, काहीतरी सांग.
खात नाही खायचं.
या कलिंगड खायला. मैं इधर बैठा था, ये लड़का आ गया, ये देखो जो हनुताते थे ना उनका लड़का है वो.
पापा कोण आहे? काय करतोय?
ती घे इकडं ताय, ते तांबे घे इकडं सारिका. ते घे की ताट.
मान हल नको आता, पाणी कमी होईल.
तिला काय सांगत
सांगा तिला. तिकडून काकू.
वज उतरलं का? तू उतरलं म्हणा.
वांगणी लावून.
वज उतरलं का?
उतरलं.
उतरा खाली, तीनदा ठेवायचं खाली. वज उतरलं का?
फुलपाखरू उचलून घेतलं आणि खाली टाकलं.
उतरलं.
वज उतरलं का?
उतरले.
उतरलं.
ती चुंबळ तिची निशाणी.
नाही धरली मी. ते उलगडायला लागली.
हा.
कोण कोण आली?
कुठून आली? वरला कुठून आली म्हण.
वरणातून.
वरला
वरला कोण आले?
वरला कोण आले?
खाल्लाकड चालले.
खालाकड चालले.
खाल्लाकड चालले.
चालले.
हा, कुठून आले? वरला कुठून आले म्हण.
वरला कोण आले?
खाल्लाकड चालले. कुठून आली?
खाल्ल्याकड चालले. वरला कोण आले?
खाल्लाकड चालले.
खाल्ला.
ए पाया पडा,
पडा तिच्या पाया. पडा.
पाया पडा सगळे जा, तिला पैसे द्या. नवरदेवाने द्यावं लागतं, वर महिना वर बाप्पानी. चला सगळ्यांनी काढा.
आणि बाबू पाया पडा.
हा पडलो.
पाया पडलं तुझ्या, धर तिच्या हातात.
येते ना ते कधी
अरे तू द्यावं लागतं.
सुटना.
दे तिच्या हातात, द्या ह्याच्या हातात. लावा त्या
देवाला पडायला पाहिजे ना, पाया पडायला काय हरकत आहे? सगळ्याचा नसतं.
काय करा की पुढं.
ए दाखव पबजी, दाखव आरू पबजी. पबजी पेक्षा खतरनाक गेमच नाहीये. पबजी नाहीच आहे तुमच्याकडं. आहे का पबजी? दाखव.
दाखव.
भंगार भंगार आहे तुमचं, भंगार मोबाईल आहे.
मोबाईल लय भंगार, चांगला मोबाईल आहे.
पबजी पण नाही तुमच्याकडे हे, पबजी पण नाही रे आरूकडे हे.
काय तू रे बघू दे.
पांढरे तीळ येते, कंच बघा कसे आले भारी भारी. तिथे धरण सकाळी दाखवत ते धरणाचं पाणी, कांदा, कसे एकदम भारी वातावरण आहे का नाही, मस्त आहे. आवाज येतो का बाटल्यांचा? हे मोर किंवा माकडं न येण्यासाठी ते वाजत राहावं ह्यासाठी केलेले. एक मिनिट दाखवतो मी जवळ जाऊन कसं आहे ते. हत्यार तिकडच्या जास्त आवाज येतो याला. यायला कलिंगड पण आलेत बघा, ह्याचा आवाज येतोय. बाटली बांधली आहे आणि त्याला एक लोखंडाचं हे बांधले आणि ते खालचा पत्रा हलला की वाऱ्याने ते त्याला धडकतंय, आवाज येतोय. त्यामुळं माकड किंवा असे बाकीचे जनावर येत नाहीत आवाज असल्यामुळं. कांदा पण बघा कसा एक नंबर आलाय. पैसा ही पैसा है अभी उनके पास.
तीन जन हिस्सा कर लेंगे और ये शहर छोड़ के, ये चाल छोड़ के निकल जाएंगे और मस्त में कैश करेंगे। <laughs> पैसा ही पैसा होगा। मस्त।
देखो गाड़ियाँ, इतना अमीर बनना है हमको, इतना गाड़ियाँ पड़े रहनी चाहिए हमारे पार्किंग लॉट में. फोर व्हीलर देखो, घोड़ा, ट्रक है, जीप है, थार है, ट्रैक्टर है, कंटेनर है, और क्या है, रॉकेट भी है, जेसीबी है, बुलडोजर भी, सब है. इतना बड़ा होना है एक दिन. मैं इधर आया था वो इनके साथ घर पे उनके, तो इधर देखो मेरे को क्या दिख रहा है. ऐसा उन्होंने खेती की है ना, ये देखो उधर कलिंगड़ लगाए है, इधर शेंगदाणा काय म्हणतात त्याला, भुईमुग, हां तीळ, कंच. आवाज बघा कसा येतो बाटल्यांचा. कांदा, कांदा बिंदा बघा कसं लावलं, एकदम कसं हिरवं हिरवं दिसतंय, असं भारी दिसतंय का नाही. आणि तिकडं पलीकडं धरण आहे, इथून जायला रस्ता आहे खाली, पण मी काही जाणार नाही, एकटाच आहे. पुढच्या वेळेस आल्यावर नक्की जाणार आहे. आणि चिकनची पार्टी करायची एकदा इकडे येऊन. हे बघा भारी का नाही वातावरण. कलिंगड दाखवतो तुम्हाला, कलिंगड एवढं मोठं झालं ना, एक विकतचं पण नसतं ना, म्हणजे असतं
नहीं, एक
क्या क्या बोला तूने? नहीं, पहले क्या बोला? चल चल चलो जाके इलाज करो अपना।
चांस।
तेवढं घरी झालं, त्याला काय औषध नाही काय नाही, तरी एवढं मोठं झालं. वांगी बिंगी कलिंगड बघा, कलिंगड तुम्हाला दाखवतो. हे बघा केवढं झालंय बघा. ऐका नाही नाद. इथे एक, इथे एक, तिथे एक, ते पण मोठं झालंय चांगलं. तिथे एक आहे, तिकडे एक आहे, तिकडे पण होते. आता गेलो ना आपण त्या साईडला पण आहेत. कंच, वांगी, मिरच्या, तीळ, केळी, पपई, काय काय सगळंच इथं. काय नाही हे विचारा, सगळं लावलंय, सगळं A to Z वस्तू आहेत. I I I. कंच पण बघा केवढी भारी भारी आलेत. घर हे त्यांचं. आणि पुढे गेलं की एक 30-40 किलोमीटरवरती, 30 पण नाही, 30 किलोमीटरच्या आसपास ताम्हिणी घाटी. इथून जवळ पावसाळ्यात यायचं आहे इथे पार्टी करायला. पोरांच्या गाड्या बघा कशा पडल्या. इथे घेवड आहे, पेरू आहे, पपई आहे, केळी, टोमॅटो पण आहे, आंबट चुका पण आहे. काय नाही, तुरीच्या शेंगाचं पण झाड आलं बघा. काय नाही ते विचारा, सगळं सगळं. आळू पण आहे तिकडं. इथे बांगड्या भरायचा कार्यक्रम चालू आहे. आणि वरमाई आता बघा बांगड्या भरते. वहिनीने वगैरे बांगड्या भरल्या होत्या, त्या काढल्या होत्या, परत भरायला लागली. अन्वी आई इथं, आरुष नानी, दोन्ही नानी इथे बसलेले आहेत सगळ्या. आणि नवरदेवाच्या हातावर मेहंदी काढायचं काम चालू आहे. ब्लॉग मध्ये टाकतो का तुला? वैष्णवी आता नवरदेवाच्या हातावर मेहंदी काढते. एका हातावरती मेहंदी काढणार आहे, कारण की तिकडे गेल्यावरती नवरीने एका हातावरती मेहंदी काढायची, त्यामुळं एका हातावरती वैष्णवी मेहंदी काढते. नवरदेवा वैष्णवी मेहंदी काढते हळूहळू. आणि बाकीची मेहंदी काढण्यासाठी नवरीसाठी ठेवलेला आहे दुसरा हात.
हा
काढली होती की विचारा की.
बावड्यान ते मगाच्यापासून तिथं लावायचा प्रयत्न करते ते, अजून त्यांना काही लावणं व्हाय नाही. दोघं त्या बॅनर लावते ते 15-20 मिनिटं झाले तिथे खेळते, इकडून असं वरती सोडते ते, खाली सोडते ते, पण त्यांना काय बांधणंच व्हाय नाही. ते शिडी घेतली तरी पण. आता मी आलोय. काय होतंय आता प्रयत्नानंतर खाली जाऊन हा घोडा आणला. घोडा आणून हे परत पिना लावून झालेले. ते काय दोरीने ह्यांनी होईनच. आम्ही किती वेळा अर्धा पाऊण तास झाला ट्राय करत होतो. ट्राय करून आता शेवटी पिना लावून ते झाले. आता हे घोडा द्यायला जायचं अजून गावात. तिकडे एक बॅनर लावलाय आणि हा एक इथं. हा बंगला बघा, आम्ही जेव्हा लहानपणी येत होतो ना तेव्हा इथं एवढं भारी होतं ना, गादी बिदी ते बेड वगैरे, आणि सगळे इथं झोपायचे आणि रात्री उशांनी भांडणे खेळायचो आम्ही इथं सगळेजण. आणि आता बघा सगळं हा पडलेलं आहे, म्हणजे खराब झालेलं आहे, भूत बंगल्यासारखं वाटतंय. तुम्हाला दाखवतो थोडंसं आतमध्ये. आणि आता मी जे सिनेमॅटिक शॉट घेतलेत त्याची रील्स इन्स्टावरती रील वगैरे टाकणार आहे मी. पण सीन बघा कसा खतरनाक आहे, फोटोशूटला वगैरे भारी आहे. असं पडका बंगल्यासारखं वाटतं एकदम. आतमध्ये मग सगळा कचरा वगैरे कसा वाटतंय बघा. फोटोशूटला वगैरे भारी आहे. मी सिनेमॅटिक केलं याचं, व्हिडिओ शूट केलेलं आहे. सिनेमॅटिक एक व्हिडिओ करून टाकणार आहे मी इन्स्टाला. आपल्या यूट्यूबला शक्यतो टाकेल का नाही काही माहीत नाही, पण इन्स्टाची एकदा पण ID check करा तुम्ही. चला आता खाली आलो होतो इकडे बघा मी कसं आहे पाठीमागे नवरदेवाच्या घराची इथंच आहे. चला आता मी चाललोय तिकडे वरती. चला. ओ सनसेट घर आहे बघा. हे बघा वहिनीने बघा बोट कशी केले, हळदी कुंकू.
काय चाललंय, बरी का मग?
त्यात इकडे पिवळं करा, इकडे लाल केलं बरोबर.
आज जा नाही जातोय.
हाय कर.
हाय करा. हाय हाय.
बघा किती बाया आहेत इकडं. हिच्या पायाची बोटं रंगवायची चालू आहेत, ही रंगवती आणि हिने फोन धरला आणि ही फोनवर बोलते.
पोर आहेत, ही वहिनी आहे, साधूची बायको, सदू मामा, वहिनी सगळेच आहेत.
मधू मामा आहे बघ.
चालली राईट मारायला बघ. नाही पिलू. नाही रोडला नको जाऊ म्हणते. मेहंदी काढली बघा पोरनी. पोरी आली.
कोण आहे? व्हिडिओ. आता मी फेमस होणार.
तीन जन हिस्सा कर लेंगे और ये शहर छोड़ के, ये चाल छोड़ के निकल जाएंगे और मस्त में कैश करेंगे। <laughs> पैसा ही पैसा होगा। मस्त।
सनसेट बघा मित्रांनो कसा आहे. सनसेट एक नंबर आहे. तुम्हाला सकाळी जो वाघवाडीचा व्हिडिओ दाखवला होता, व्हिडिओमध्ये दाखवलं ते वाघवाडी, तर त्या साईडला सनसेट झालेला आहे. ते बघा दोन डोंगर आहे, दोन डोंगराच्या बरोबर पाठीमागं सूर्य गेलेला आहे आणि तिकडे सनसेट झालेला आहे. तर आता 6:30 वाजलेले आहेत आणि मी चाललो आहे घरी, कारण की मला उद्या कामाला यायचं आहे. तर कामाला यायचं म्हणून मी, वैष्णवी आणि अन्वी निघालो आहे 6:30 वाजता घरी. तर सनसेटचा व्ह्यू बघा, धरण, दोन डोंगर आणि पाठीमागे एकदम सूर्य असा थोडासा गोल्डन रंग झालेला आहे. जसं फोटोमध्ये किंवा काय म्हणतात ड्रॉइंग केलेलं जसं असतं तसं टाईपमध्ये दिसतंय. तर व्हिडिओ कसा वाटला ते सांगा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. चला बाय.